धुळ्यातील नगर परिसरात असलेल्या बर्फ कारखान्याजवळ धुळे महानगरपालिकेच्या कचरा संकलन वाहनाने शौर्य मयूर बडगुजर या दीड वर्षे चिमुकल्याला चिरडल्याची घटना घडली आहे या अपघातात शौर्य मयूर बडगुजर जागेच ठार झाला आहे दरम्यान जुने धुळे परिसरातील नागरिकांनी शौर्यच्या कुटुंबियांनी रोष व्यक्त केला असून घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पुढील वाहन चालकाला ताब्यात घेतला आहे पुढील कारवाई सुरू केली आहे घंटा गाडी आली ओरगा वारकेव랄ता त्यानंतर ओरगाला बघितले डायरेक्ट घोडा पुर्चे आला नंतर माखे जागेमध्ये आला यांनी काहीच बघितलेलं आहे जण गाडीमध्ये बसलेले होते गाडी सोडून सण पाहून गेले गाडी आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला घेऊन गेलो काय मुलगा किती वर्षाचा होता वर्षाचा नमस्कार मी निवृत्ती पवार पोलीस निरीक्षक आझादनगर पोलीस ठाणे आज सकाळी जुने धुळे बर्फ कारखान्या ह्या परिसरामध्ये सकाळी आठ वाजेच्या सुमारास महानगरपालिकेची कचरा गाडी टाटा टेम्पो आहे एम एच अठरा बी जी चौतीस शहाण्णव याने लहान मुला ठोस पारून अपघात केला आहे त्या मुलाला उपचारार्थ दाखल केला असता वैद्यकीय के अधिकारी यांनी मयत घोषित केलेला आहे नमूद प्रकरणी संबंधित जो कचरा गाडी चालक आहे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई पोलीस ठाण्यात चालू आहे माझी सर्व चालकांना विनंती आहे की त्यांनी शहरामध्ये विशेषत्वाने गर्दीच्या परिसरामध्ये वाहन चालवताना अतिशय काळजी घ्यावी जेणेकरून कोणत्याही प्रकारचा छोटा अथवा मोठा कोणताही अपघात होता कामा नये ही माझी चालकांना विनंती आहे <स्थाथ>